नमस्कार मित्रांनो, राज्य सरकार महिलांसाठी विविध योजना आणत असते. तर अशीच एक योजना जी अर्थसंकल्पात घोषित केली आणि त्या संबंधीचा GR या ठिकाणी आलेला आहे. तर ती योजना आहे pink e rickshaw Yojana. मग या पिंक ई रिक्षा योजनेसंदर्भात महत्त्वाचा GR या ठिकाणी आलेला आहे. त्यामध्ये आपण बघणार आहोत की या योजनेचे उद्देश काय आहे, या योजनेचे स्वरूप काय आहे, योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे, याची पात्रता कशा प्रकारे ठरवली जाणार आहे, तसेच कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, तसेच निवड कशा प्रकारे केली जाणार आहे आणि नियंत्रण अधिकारी कोण असणार आहे आणि त्याची कार्य खरेदीची कार्यप्रणाली कशा प्रकारची असणार आहे, तसेच या योजनेच्या अटी आणि शर्ती काय असणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा GR ची माहिती आपण शेवटपर्यंत बघा. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशाच प्रकारच्या महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या आम्ही घेऊन येत असतो. मित्रांनो, या GR मध्ये आपण बघू शकतो की राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक ई रिक्षा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजीचा हा GR आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रस्तावना बघू शकतो की माननीय उपमुख्यमंत्री यांनी महाराष्ट्र राज्य सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात पिंक ई रिक्षा सतरा शहरातल्या दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्त संधी उपलब्ध करून उपलब्ध असलेल्या शहरात इच्छुक महिलांना पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मग या ठिकाणी शासन निर्णय आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण डायरेक्ट बघू शकतो की कोणकोणत्या शहरांमध्ये या सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे. मित्रांनो, या ठिकाणी सदर योजनेअंतर्गत राज्यातील प्रमुख शहरांमध्ये गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे दहा हजार लाभार्थ्यांची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे. मग शहर आणि लाभार्थी आपण बघूया. मुंबई उपनगर चौदाशे ई रिक्षा, ठाणे एक हजार, पुणे चौदाशे, नाशिक सातशे, नागपूर चौदाशे, कल्याण चारशे, अहमदनगर चारशे, नवी मुंबई पाचशे, पिंपरी तीनशे, अमरावती तीनशे, चिंचवड तीनशे, पनवेल तीनशे, छत्रपती संभाजीनगर चारशे, डोंबिवली चारशे, वसई विरार चारशे, कोल्हापूर दोनशे, सोलापूर दोनशे अशा प्रकारे या ई रिक्षांचे वाटप या ठिकाणी होणार आहे.
तर योजनेचा उद्देश आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील होतकरू मुली व महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, असा हा यांचा उद्देश आहे. त्याचे स्वरूप कसे असणार आहे ते बघूया. मग ई रिक्षाच्या किमतीमध्ये सर्व कराचा समावेश असेल. मग नागरी सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती किंवा ज्या काही बँका असेल त्या ई रिक्षा किमतीच्या सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल. राज्यात राज्य शासन वीस टक्के आर्थिक भार उचलेल. योजनेची लाभार्थी महिलांना पुढील यांच्या दहा टक्के आर्थिक भार असेल. कर्जाची परतफेड पाच वर्ष असेल. योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे तर राज्यातील गरजू मुली व महिला. योजनेचे लाभार्थ्यांची पात्रता काय आहे की ते महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे. नंतर अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान त्यांचं वय असणं गरजेचे आहे. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थींकडे बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच त्यांचे वार्षिक उत्पन्न रक्कम तीन लाखापेक्षा जास्त नसावी. लाभार्थ्यांकडे वाहन चालवण्याचा परवाना असणे आवश्यक आहे. विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहातील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह, बालगृहातील आजी माजी प्रवेशित त्या यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांना सुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्यासाठी खालीलप्रमाणे कागदपत्रे लागतील. मग योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचे आधार कार्ड व पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्य अधिवास प्रमाणपत्र, कुटुंब प्रमुखांच्या उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, मतदार ओळखपत्र, रेशन कार्ड, चालक परवाना, सदर रिक्षा ही लाभार्थी महिला चालवणार असल्याचे हमीपत्र, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र. मग लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात येणार आहे. लॉटरी पद्धतीने या योजनेच्या लाभार्थ्यांची या ठिकाणी निवड केली जाणार आहे. मग नियंत्रण अधिकारी कोण असेल तर या ठिकाणी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य हे नियंत्रण अधिकारी असतील. मग पिंक ई रिक्षाची किंमत या ठिकाणी बघा कमाल चार लाख रुपये आहे. मोटर कॅपॅसिटी टाय दहा एच पी, मायलेज चार्जेस एकशे दहा किलोमीटर, सीट आपण थ्री प्लस वनची या ठिकाणी परवानगी आहे. तर शासनाच्या प्रचलित धोरणास अनुसरून विहित कार्यपद्धतीचा वापर करून या एजन्सीची किंवा कंपनीची निवड आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत केली जाणार आहे.
मग योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे? तर इच्छुक महिला पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयात अर्ज करतील. प्राप्त अर्जाची अंतिम छाननी करण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे ती ठरवेल. पात्र अर्जदारांना रिक्षा खरेदी करण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या कर्ज देणाऱ्या बँकांची व वाहन पुरवठा करणाऱ्या एजन्सीची माहिती देण्यात येईल. अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनास निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य मान्य करणाऱ्या बँक बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून कर्ज मंजूर करून घेईल. बँकेकडून घेतलेले सत्तर टक्के कर्जाची रक्कम फेडण्याची जबाबदारी अर्जदाराची राहील. बँकेने अर्जदारास रिक्षाच्या किमतीच्या सत्तर टक्के कर्ज मंजूर केल्यानंतर अर्जदार ज्या वाहनांनी एजन्सीकडे रिक्षा खरेदी करण्यासाठी का खरेदी करणार आहे त्या एजन्सीला दहा टक्के रक्कम भरेल. अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर देय असणारी सत्तर टक्के रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. रिक्षा खरेदीची संपूर्ण किंमत संबंधित वाहन एजन्सीकडे जमा केल्यानंतर वाहन अर्जदारास उपलब्ध करून देण्यात येईल. मग पिंक रिक्षा लाभार्थी महिलेकडूनच चालवली जात आहे याबाबतची तपासणी करण्याची जबाबदारी वाहतूक नियंत्रण पोलीस विभाग, परिवहन विभागाची राहील. तसेच सदर पिंक रिक्षा पुरुष चालवित असल्यास आढळून आल्यास संबंधित कारवाई करण्यात येईल. योजनेच्या अटी व शर्ती. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सदर लाभार्थी महिला कर्जबाजारी नसावी. सदर फेडीची संपूर्ण जबाबदारी लाभार्थी महिलेची राहील. अशा प्रकारचे हा शासन निर्णय पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. मग सदर योजनेसाठीची आर्थिक तरतुदीबाबतचे आदेश वेगळे वेगळ्या निर्गमित करण्यात येतील. हा GR तुम्ही Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे दहा हजार पिंक रिक्षा या ठिकाणी वाटप होणार आहे, त्यासंबंधीचा हा महत्त्वाचा GR होता. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती मिळेल. धन्यवाद.